नमस्कार मित्रांनो, Sai Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता सार्थक हा बेडवरती येऊन झोपतो. त्यावेळी सार्थकला सुखदा समोरच दिसते. तर आता सुखदाला बघून सार्थक हा खूप मोठ्याने ओरडतो. सुखदासुद्धा खूप मोठ्याने ओरडते. तर ही सुखदा या सार्थकला बोलते की तू माझा पाठलाग कशासाठी करतोय? त्यावर सार्थक बोलतो की मी नाही तुझा पाठलाग करत, तूच माझा पाठलाग करते. ही सुखदा सार्थकला बोलते की तुला लाज नाही वाटत का असं लेडीच्या रूममध्ये यायला? त्यानंतर इकडे हा सार्थक बोलतो की तुलाच लाज वाटायला पाहिजे, ही रूम माझी आहे, तूच इथे कशाला आली, असे पण सार्थक या सुखदाला बोलतो. त्यानंतर ही सुखदा बोलते की अरे तू एवढा बोरिंग माणूस आहे आणि तुला एवढी ही चांगली रूम नाही आहे, कारण बोरिंग माणसाला एवढी चांगली रूम नसतेच, असे पण ही सुखदा या सार्थकला बोलते. त्यावर सार्थक बोलतो की अगं ही माझीच रूम आहे आणि मलाच बोरिंग म्हणतेस का, तू खूप बोलतेस बरं का, असे पण सार्थक या सुखदाला बोलतो. तर ही सुखदा बेडवरती वर चढून बोलत असते. तर सार्थक बोलतो की तू अगोदर खाली उतर, हा बेड माझा आहे. त्यानंतर ही सुखदा बोलते की हे घर माझ्या मावशीचं आहे. आता सुखदा ही खूप मोठमोठ्याने या सुधाला मावशी मावशी असा आवाज देत असते. तेवढ्यामध्ये सुद्धा आता या सार्थकच्या रूममध्ये येते. त्यानंतर इकडेही सुद्धा तिथे येते. तेव्हा मात्र सुखदा बोलते की अगं मावशी, हा मला ह्या रूममधून बाहेर काढतोय. त्यानंतर सुद्धा बोलते की अगं ही रूम त्याची आहे. त्यानंतर सार्थक बोलतो की ऐकलं ना, झालं ना आता समाधान. सुखदा बेडच्या खाली उतरते आणि सुधाला सांगते की माझ्या रूमचा AC चालू झालाच नाही, त्यामुळे म्हटलं थोडंसं चिड व्हावं, त्यामुळे मी इथे आले होते, असे पण ही सुखदा या सुधाला सांगते. त्यानंतर सुधा या सुखदाला सांगते की अगं हा माझा मुलगा आहे सार्थक. आणि त्यानंतर सुधा बोलते की अरे ही माझी पुण्याची जी मैत्रीण आहे ना, तिची मुलगी आहे सुखदा, असे पण सुद्धा या दोघांना सांगते. तर आता ही सुखदा या सार्थकला बोलते की घे झोपून खडूस. तर आता सार्थकला खूप राग येतो. सार्थक खूप रागाने सुखदाकडे बघतो. तर सुधा या सुखदाला बोलते की चल तू माझ्या रूममध्ये झोप, असे म्हणत ती सुधा या सुखदाचा हात धरून तिला आपल्या रूममध्ये घेऊन जाते. त्यानंतर सार्थक हा बेडवरती जाऊन बसतो. आता सार्थकला आनंदीची खूप आठवण येते. सार्थक आपल्या खिशातील असणारं ते पॉकेट काढतो आणि त्यामधील असणारा आनंदीचा फोटो एकटक बघू लागतो आणि बोलतो की आनंदी तुम्ही कधी येणार आहात, तुमच्यामुळे मी अपूर्ण आहे, नाही जगू शकत मी तुमच्यामुळे, असे पण आता सार्थक आपल्या मनाशी बोलतो. नंतर इकडे आता सुधा ही सुखदाला आपल्या रूममध्ये घेऊन येते. सुखदा ही रूममध्ये आल्यानंतर या सुधाला विचारते की मावशी खरंच तो तुझा मुलगा आहेस का? तर आता सुधा बोलते की हो, तो माझाच मुलगा आहे. त्यानंतर सुखदा बोलते की मावशी तुझा स्वभाव किती मस्त आहे आणि तो किती खडूस बोरिंग मुलगा आहे, असे पण ही सुखदा सुधाला सांगते. त्यावर सुधा विचारते की काय बोलली? सुखदा आणि या सुधा दोघी आता एकाच बेडवरती झोपतात. तर आता दुसऱ्या दिवशी सकाळी सुखदा ही तेथून उठून गायब झालेली असते. सुधा ही उठते. सुधा आता उठल्यानंतर एक मंत्र म्हणते, परंतु जवळ काही सुखदा या सुधाला दिसत नाही. त्यानंतर सुधा विचारते की सुखदा कुठे गेली?
आता ही सुद्धा आपल्या मनाशी बोलते की हिच्या येण्याने जरी सार्थकमध्ये थोडा बदल झाला तरी बरं होईल. चांगली आहे मुलगी ही सुखदा, गेली कुठे ही सुखदा, असे म्हणत आता ही सुद्धा या सुखदाला किचनमध्ये आवाज देत असते. तेवढ्यामध्ये आता इकडे तर सुखदाने सर्वांसाठी छान सँडविचचा आणि पोह्यांचा नाश्ता बनवून ठेवलेला असतो. तर सुद्धा तिथे येते. सुद्धा बोलते की एवढं तू बनवलंस का? तर सुखदा बोलते की हो मावशी. अगं तू म्हणाली नाही की हे घर स्वतःचंच आहे म्हणून समज. आता मी घरी जेवढं जेवढं करते ना सर्व काही इथे करणार आहे. आवडतील ना पोहे आणि सँडविच नाश्त्याला इथे सर्वांना? तर ही सुद्धा बोलते की हो आवडतील. तेवढ्यामध्ये आता हा सार्थक आपलं सर्व काही आटोपून ऑफिसला निघलेला असतो. सार्थक आपल्या आईला बोलतो की आई मी चल ऑफिसला निघतो. तर सुद्धा बोलते की अरे सार्थक चार घास पोहे खाऊन जा. तर आता सार्थक बोलतो की नाही आई मला नको. तर आता ही सुद्धा बोलते की अरे जा ना खाऊन, तिने एवढ्या मेहनतीने नाश्ता बनवलाय आणि तू का नाही म्हणतोस? तर आता ही सुखदा बोलते की जाऊ दे मावशी, नसेल खायची तर नको खाऊन देऊ, एवढा आग्रह कशाला करते. त्यानंतर ही सुद्धा बोलते की अरे प्लीज खाना, तिने खूप छान बनवले असतील. तर आता सार्थक बोलतो की नाही आई नकोच मला. नंतर सुद्धा या सार्थकला बोलते की सार्थक तू आज ऑफिसला जाणार नाहीये, कारण ही 4 दिवसांसाठी इथे नाशिकमध्ये आली, तू हिला पूर्ण नाशिक फिरून दाखव, असे पण ही सुद्धा आपल्या मुलाला म्हणजे सार्थकला सांगते. त्यावर सार्थक बोलतो की काय बोलतेस तू आई हे? तर सुद्धा बोलते की हो, तू माझं ऐकणार नाहीस का? त्यानंतर सार्थक ठीक आहे असे बोलतो. आता सुद्धा बोलते की सुखदा जा रूममध्ये आणि पटकन तयार होऊ नये. तर सार्थक बोलतो की मी 5च मिनिटे थांबेल, नाहीतर मी ऑफिसला निघून जाईल. तर सुखदा बोलते की आलेच 5 मिनिटांमध्ये आवरून मी. त्यानंतर आता सुद्धा या सार्थकला बोलते की अरे 5 मिनिटांमध्ये तू थोडेसे पोहे खाऊन घे. तर सार्थक बोलतो की नको आई, मला भूक नाही आहे. नंतर सुद्धा बोलते की अरे सार्थक तू नुसतं काम कामच बघतो. तर सार्थक बोलतो की आई बाबांचं स्वप्न होतं आपली कंपनी खूप मोठी व्हावी, देशातल्या प्रत्येक शहरामध्ये आपली साडी विकावी, ते स्वप्न पूर्ण करण्याचा मी प्रयत्न करतोय, असे पण सार्थक आपल्या आईला सांगतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता सुखदा छान तयार होऊन येते. तर आता ही सुद्धा बोलते की माझा सार्थक थोडासा चिडचिड करतोय, त्याला सांभाळून घे. तर सुखदा हो असे बोलते आणि सुधाला घट्ट मिठी मारते. इकडे तर आता सार्थक हा गाडीमध्ये बसलेला असतो. सुखदाही तयार होऊन बाहेर येते तर सार्थक लगेच गाडी चालू करून निघून जातो. सुखदाही खूप मोठमोठ्याने सार्थकला आवाज देत असते, परंतु सार्थक काही थांबायला तयार नसतो. तेवढ्यात आदर्श बाहेरून आलेला असतो. आता आदर्श हा बाहेरगावी गेलेला असतो आणि त्याच वेळेस आदर्श सुद्धा घरी आलेला असतो. आदर्श हातामध्ये खूप मोठी बॅग असते. तर आता हा आदर्श खूप मोठमोठ्याने हसतो. तर सुखदा बोलते की तुम्ही कोण आणि तुम्हाला हसायला काय झालं? त्यानंतर सुखदा बोलते की मला फक्त एकच मिनिट उशीर झाला. तर आदर्श बोलतो की तो खूप वेळेचा पक्का आहे सार्थक राजा अध्यक्ष, त्याचा स्वभावच तसा आहे, असे पण आता आदर्श या सुखदाला सांगतो. त्यानंतर आता ही सुखदा या आदर्शला विचारते की तुम्ही कोण? तर आदर्श बोलतो की मी आदर्श राजा अध्यक्ष, सार्थकचा मोठा भाऊ. त्यानंतर ही सुखदा बोलते की मी सुखदा, तुम्ही मला सुखी म्हणाले तरी चालेल आणि मी सुधा मावशीच्या मैत्रिणीची मुलगी आहे. सुधा मावशी आणि माझी मम्मा ह्या दोघीजणी लहानपणी स्कूल मैत्रिणी होत्या, त्यामुळे मी सुखदा मावशीच्या घरी आले आहे, असे पण ही सुखदा या आदर्शला सांगते.
त्यानंतर सुखदा ही आदर्शला बोलते की तुमचा एवढा बोरिंग आणि खडूस कसा भाऊ आहे हो? तर आदर्श बोलतो की नाही नाही, त्याचा स्वभाव तसा आहे, तो एवढा खडूस नाही. त्यानंतर आदर्श बोलतो की माणसाच्या आयुष्यामध्ये ना कधी कधी अशा घटना होतात ना, त्यामुळे माणसाचं पूर्णपणे लाईफ बदलून जातं, स्वभाव चेंज होऊन जातो. त्यानंतर ही सुखदा लगेच बोलते की म्हणजे त्याचं काही ब्रेकअप वगैरे झालं का? त्याच्याकडे बघून तरी असं वाटत नाही की तो कधी कुणावर प्रेम करेल असेल म्हणून. त्यानंतर आदर्श बोलतो की माणसाकडे बघून काही गोष्टी कळत नसतात, बिचाऱ्या सार्थकच्या मनामध्ये काय काय आग चालू आहेत हे कुणाला माहीत, असे पण आदर्श या सुखदाला सांगतो. तेवढ्यामध्ये सुधा तिथे येते. आता सुधा ही आदर्शला बघते. सुधा ही आदर्शला विचारते की अरे आदर्श, तू कधी आलास? त्यानंतर ही सुधा बोलते की अरे ही सुखदा माझ्या मैत्रिणीची मुलगी. त्यानंतर सुखदा बोलते की आमची ओळख झाली, हे आदर्श राजाध्यक्ष. त्यानंतर ही सुद्धा बोलते की अगं तू गेली का नाही, तू अजून इथे का उभी? तर सुखदा बोलते की मावशी मला फक्त येण्यासाठी 5च मिनिटे टाईम झाला, तो सार्थक लगेच निघून गेला, असे पण ही सुखदाला सांगते. त्यानंतर आता ही सुद्धा बोलते की अगं 5 मिनिटे नाही टाईम झाला नसेल, तुला उशीरच झाला असेल, त्यामुळेच तो निघून गेला असेल, असे पण ही सुद्धा या सुखदाला बोलते. त्यानंतर आदर्श बोलतो की आता सार्थकचं फक्त राजा अध्यक्ष एंटरप्राइजेस हेच पहिलं आणि शेवटचं प्रेम आहे. तो 5 वर्ष झाले अगं काकू तो मार्केटमध्ये सुद्धा गेला नाही आहे आणि तो कसा नाशिक फिरवेल हिला, आणि तू ही जबाबदारी त्याच्यावर तरी कशाला दिली, असे पण आदर्श या सुधाला सांगतो. त्यानंतर सुखदा बोलते की एवढं काय झालं, मीच आता सार्थकला बघा कसं जगण्याचं शिकवते हे तुम्ही बघतच राहा. तू मावशी मला त्याचा ॲड्रेस दे, मी जाते त्याच्या कंपनीच्या ॲड्रेसवर, असे पण सुखदा या सुधाला बोलते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की मनोज आपल्या रूममध्ये बसलेला असतो. मनोज एकटक विचारच करत असतो. तर तेवढ्यामध्ये लीना आणि मालती या दोघी दरवाजामधून बघत असतात. तर लीना बोलते की बघितलं ना आई, कसे स्वतःमध्येच हरून गेले आहेत ते. तेवढ्यामध्ये आता लीना व मालती तिथे येतात. तर लीनाला बघून लगेच हा मनोज मोठमोठ्याने पोलीस पोलीस मला मारू नका, मला फाशी होणार आहे असे मोठमोठ्याने ओरडू लागतो आणि रूममधून निघून जातो. तर लीना ही खूप रडत असते. लीना बोलते की 5-6 वर्ष झाले आई, घडलेला प्रसंग घडून गेला, परंतु त्यामधून अजूनही ते बाहेर पडले नाही, काय करू आई मी, असे पण ही लीना खूप रडतच मालतीला सांगते. तर मालती बोलते की अगं लीना थोडासा दम धर, देव आहे आपल्या पाठीशी, मनोज हा नक्कीच बरा होईल. त्यानंतर ही लीना रडतच सांगते की आई किती दिवस दम धरू, किती दिवस बघते, हे असून असेच आहे, त्यांच्यामध्ये काही बदल होत नाहीये. तेवढ्यामध्ये मालती व लीना बोलत असताना मनोज पुन्हा लीनाजवळ येतो आणि बोलतो की ते बघा बाहेर पोलीस आले ते. तर ही लीना बोलते की अहो पाणी घ्या, पोलीस नाही आले. तर मनोज लगेच लीनाच्या हातामधील असणारा तो पाण्याचा ग्लास जोरात फेकून देतो. आता इकडे मनोज या लीनाला घट्ट मिठी मारतो. तर मित्रांनो इकडे आता सुखदा ही या राजाध्यक्ष एंटरप्राइजेसमध्ये येते. तेव्हा मात्र सुखदा ही बोलते की इथे सार्थक राजाध्यक्ष आहे का? तर आता तेथील असणारा शिपाई बोलतो की हो आहेत केबिनमध्ये. त्यानंतर इकडे बेनारे तिथे असतात. तर आता इकडे सार्थक हा आपल्या मीटिंगमध्ये बिझी असतो. तेवढ्यामध्ये बेनारे तिथे येतात. बेनारे बोलतात की तुमच्याकडे कोणतरी सुखदा मॅडम आले आहे. तर आता सार्थक बोलतो की माहीत आहे मला, तिला सांग की मीटिंग चालू आहे, थोडा वेळ थांब.
तेवढ्यामध्ये सार्थक पुन्हा वेणाऱ्यांना आवाज देतो. उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता ही सुखदा या सार्थकच्या केबिनमध्ये येते आणि आनंदीचा जो टेबल असतो, खुर्ची असते, त्याच खुर्चीवर ही सुखदा जाऊन बसते. तेव्हा सार्थक ह्या सुखदावर खूप भडकतो आणि बोलतो की तू ह्या चेअरवर का बसली? तर आता ही सुखदा बोलते की अरे मी फक्त चेअरवर बसले, मी कुठे चेअर डोक्यावर घेतली आणि एवढं काय आहे ह्या चेअरमध्ये? असे पण आता ही सुखदा या सार्थकला बोलते. सार्थक बोलतो की आता माझं डोकं सरकलेलं आहे, तू प्लीज इथून निघून जा. तर आता इकडे सुखदा बोलते की अरे लोक पाहुण्यांना आदर करतात आणि तू मला इथून जाण्यासाठी सांगतो का? असे पण ही सुखदा सार्थकला बोलते. आता सार्थक खूप रागाने या सुखदाकडे बघत राहतो. तर मित्रांनो, आता पुढे काय घडणार हे बघण्यासाठी आपल्या Sai Marathi ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्याबद्दल धन्यवाद.